Hey, very good morning to all. आज सॅटर्डे आहे आणि अचानकच ठरलं आमचं की आज वर्सोलीला जायचं. मग काय, अजिबात वेळ न घालवता लगेच बॅग पॅक केली आणि आम्ही वर्सोलीसाठी निघालो. सकाळी लवकर निघालो होतो, त्यामुळे रस्ता एकदम मोकळा होता. जाता जाता जो हायवे लागतो ना, तो खूपच सुंदर होता. ड्राईव्ह करताना खरंच खूप मस्त वाटत होतं. आजूबाजूचं वातावरण इतकं फ्रेश होतं. थंड हवा, शांतता आणि सकाळची ती हलकीशी थंडी, सगळं काही खूपच छान वाटत होतं. ट्रॅव्हल करताना मूड एकदम फ्रेश झाला होता. जातानाच का आम्ही अगस्त्यसाठी काही खाऊ पण घेऊन गेलो होतो. लहान सहान गोष्टी असतात ना, पण अशा गोष्टींमुळे ट्रॅव्हल अजून स्पेशल होतं. ट्रॅव्हल करत करत खूप वेळ झाला होता. तेव्हा सकाळचे साधारण 9:30 वाजले होते. गाडीला चार्ज पण करायचं होतं आणि आम्हाला पण खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो. ब्रेकफास्ट एकदम मस्त झाला. गरम गरम खाणं, थोडा आराम आणि बाहेरचं वातावरण. त्या छोट्या ब्रेकमुळं एनर्जी परत आली. ब्रेकफास्ट झाल्यावर फ्रेश होऊन आम्ही परत वर्सोलीसाठी निघालो. दाखव दाखव, करून दाखव ना. इथं इथं ठेव. नाही झालं, नाही झालं. कर की. ये. आजचा प्रवास हा फार मोठा नव्हता, पण खूप शांत आणि ब्युटिफुल होता. अशा स्पॉन्टॅनियस ट्रिप्स मनाला खूप पॉझिटिव्ह एनर्जी देतात. कधी कधी प्लॅन न करता केलेले ट्रिप्सच जास्त सक्सेसफुल आणि मस्त असतात. आजचा दिवस तसाच होता, सिम्पल, काम आणि हॅपी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. फायनली आम्ही वर्सोलीला पोहोचलोय. खरं सांगायचं तर जसं आम्ही त्या स्टेच्या एंट्रीजवळ पोहोचलो ना, तिथला पहिला व्ह्यू इतका सुंदर होता की थोडा वेळ फक्त बघतच राहावंसं वाटलं. एंट्री करतानाच एक वेगळीच पॉझिटिव्ह फिलिंग येत होती. आम्ही जिथे स्टे करणार होतो तो पूर्णपणे निसर्गात वसलेला होता. सगळीकडे मोठमोठे झाडे, सुपारीची झाडं, नारळाची उंच झाडं आणि त्या सगळ्यात त्या सगळ्या हिरवळीमध्ये लपलेला आमचा स्टे. आजूबाजूचं वातावरण इतकं सुंदर होतं की लगेचच ट्रॅव्हलचा सगळा थकवा निघून गेला. तिथे त्यांनी छोटे छोटे झोपाळे लावले होते. त्या झाडांमध्ये झोपाळ्यांवर बसून थोडा वेळ घालवलं म्हणजे खरंच खूप पीसफुल वाटत होतं. गाडीसाठी पार्किंगची जागा खूप नीट आणि व्यवस्थित होती, त्यामुळे सगळं कम्फर्टेबल वाटत होतं. मग स्टे चूज केल्याचा खूप आनंद झाला. आम्ही पुढे पुढे चालत जात होतो आणि तसतसा अजूनच सुंदर निसर्ग बघायला मिळत होता. झाडांमधून जाणारा रस्ता, थोडी थंड हवा, पक्ष्यांचे आवाज, खरंच त्या मोमेंट्समध्ये वेळ हळू चाललाय असं वाटत होतं. आणि त्याच निसर्गाच्या सानिध्यात आम्हाला आमच्या रूम्स मिळाल्या. रूम्स पण खूप कम्फर्टेबल आणि शांत ठिकाणी होत्या. खिडकीतून बाहेर पाहिलं की फक्त हिरवळ दिसत होती. सिटी लाईफपासून पूर्ण ब्रेक मिळाल्यासारखं वाटत होतं. आणि खास गोष्ट म्हणजे थोडं पुढं गेलं की लगेचच समुद्रकिनारा होता. आम्ही आधी छान असं जेवण केलं. प्रवास करून आल्यामुळे सगळेच थकले होते, त्यामुळे जेवणानंतर आम्ही ठरवलं की थोडा वेळ आराम करू. 1-2 तास आम्ही फुल रेस्ट घेतली. खरंच सांगायचं तर ती झोप खूपच छान लागली. निसर्गाच्या खुशीत घेतलेली झोप वेगळीच असते. मन आणि शरीर दोन्ही रिफ्रेश होतात. झोप झाल्यावर आम्ही फ्रेश झालो आणि लगेचच उत्साहाने समुद्रकिनाऱ्याला निघालो. आम्ही अगस्त्यसाठी सँड टॉयज सोबत घेऊन गेलो होतो आणि खरंच सांगायचं तर त्याचा खूपच छान उपयोग झाला. अगस्त्य त्या टॉयजमध्ये पूर्णपणे engage झाला होता. तो मन लावून खेळत होता, वेगवेगळे आकार बनवत होता. तो खेळण्यात इतका गुंग झाला होता की आम्हाला सुद्धा आजूबाजूच्या गोष्टी शांतपणे बघायला वेळ मिळाला. थोडा वेळ स्वतःसाठी, थोडी रेस्ट आणि मग निसर्ग अनुभवण्यासाठी मोठा श्वास. आम्ही मुद्दामून सनसेट वेळी बीचवर गेलो होतो. सूर्य हळूहळू खाली येत होता. आकाशात सुंदर रंग पसरले होते. थोड्या वेळात सूर्य मावळणार होता ही जाणीव असताना तो क्षण खरंच खूप खास होता. अगस्त्य खेळण्यात रमलेला होता, आम्ही सनसेट बघण्यात हरवलो होतो. तो क्षण खरंच खूप सुंदर होता. आज कळलं की लहानशी गोष्ट जसं की सँड टॉयज योग्य वेळी सोबत असल्या तर ट्रिप अजूनच सोपी, शांत आणि खास बनते. हा सनसेट, ती शांत वेळ आणि अगस्त्यचा तो आनंद, हे सगळं कायमचं मनात कोरलं गेलंय. तोपर्यंत सगळीकडे आता अंधार पडायला लागला होता. आम्ही बीचवरून उठायचं नावच घेत नव्हतो. खेळ, मस्ती आणि परत खेळ. खूप वेळ बीचवरच होतो आम्ही आणि खरंच सांगायचं तर वेळ कसा गेला ते कळलंच नाही. एवढा वेळ खेळल्यावर आम्हाला खूप भूक लागली होती. तेव्हा बीचवर सगळीकडे छान छान स्टॉल लागले होते. सगळ्यांनी लाईट्स लावल्या आणि ते लाईट्स, गर्दी, आवाज हे सगळं बघायला खरंच खूप छान वाटत होतं. थोडा वेळ तिथे फिरून मग आम्ही आमच्या स्टेकडे निघालो. फ्रेश झालो, जेवण केलं आणि पोट भरल्यावर लगेचच प्लॅन झाला, परत बीचवर जाऊया. परत बीचवर आलो तेव्हा सनसेटच्या वेळी जिथंपर्यंत पाणी होतं त्यापेक्षा पाणी आता खूप अजून पुढे आलं होतं. अगदी टोकापर्यंत आलं होतं. थोडंसं आश्चर्य वाटलं, पण ते दृश्य खरंच खूप सुंदर होतं.
आम्ही तिथे शांत बसलो, लाट ऐकत, वारं अंगाला लागत होतं आणि काहीच न करता फक्त तो क्षण एन्जॉय करत होतो. रात्रीपर्यंत तिथेच बसलो होतो. खूप शांत, निवांत आणि मनाला खूप हलकं वाटत होतं. असे काही मोमेंट्स असतात जिथे काही स्पेशल करण्याची गरज नसते, फक्त तिथे असणं इतकंच पुरेसं असतं. थोडा वेळ बीचवर बसून आम्ही परत आमच्या स्टेकडे निघालो आणि एकदा छान दिवस आणि इतका छान दिवस गेल्यावर आम्हाला खूपच छान झोप लागली होती. जसं म्हणतात ना, समुद्र, हवा आणि थकवा, झोप लागायला काहीच लागत नाही. तसंच सकाळी उठल्या उठल्या थोडं फ्रेश झालो आणि मग परत बीचवर गेलो, कारण काल आम्ही पाण्यात गेलो नव्हतो, फक्त सँडमध्ये खेळलो होतो आणि सगळ्या अगस्त्यला पाण्यातसुद्धा खेळायचं होतं. म्हटलं आज त्यालाही तो अनुभव देऊया. बीचवर जाताना पाणी बघताना अगस्त्य पुढेच धावत सुटला. काल रात्री आम्ही जे पाणी बघितलं होतं ते अगदी टोकापर्यंत आलं होतं आणि आज सकाळी ते पाणी खूप आत गेलं होतं. हे बघून खूपच वेगळं वाटलं. रात्री समुद्राचं रूप वेगळं, सकाळचं वेगळं, तोच समुद्र पण पूर्ण बदललेला. सकाळी वातावरण खूप फ्रेश वाटत होतं. तिथे खूप साऱ्या ॲडव्हेंचरस होत्या, सायकल, छोट्या गाड्या, मोठ्या गाड्या, खेळण्याच्या खूप काही गोष्टी होत्या तिथं. आणि मग आम्ही पाण्यात गेलो. मी आणि अगस्त्य दोघांनी खूप वेळ पाण्यातच खेळलो. लाटा येत होत्या आणि अगस्त्यला खूप मजा वाटत होती. तो त्यांच्यासोबत खूप खेळला आणि लाटा येताना त्याला असं वाटत होतं की त्या आपल्याला ढकलतायत.
अगस्त्य.
तर तो मला म्हणत होता, मम्मा बघ ना, लाटा मला ढकलतायत, म्हणजे पाणी मला ढकलतंय असं.
अगस्त्य.
मला त्याचं ते ऐकून मला खूप हसायला येत होतं. तो सगळा अनुभव पूर्णपणे तो जगत होता. निसर्ग, पाणी, बीच सगळ्याचा आनंद तो घेत होता. आम्ही इतका वेळ पाण्यात खेळलो की बाहेर यायचं त्याला नावच घ्यायचं नव्हतं. अगदी हट्टच चालू होता. त्याच दरम्यान अगस्त्यला एक छोटीशी फ्रेंड भेटली आणि दोघं मिळून खूप छान खेळत होते आणि मी बाजूला उभं राहून तो सगळा क्षण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करत होते आणि मनात एकच विचार येत होता, हे क्षण खरंच खूप खास आहेत. नंतर आम्ही एक राईडसुद्धा केली आणि तो बीचवरचा अनुभव खूपच मस्त, सुंदर आणि मनात राहणारा असा होता, कारण व्हिडिओसुद्धा त्याचा खूप छान आम्ही बनवला आहे. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे स्टेचा प्लॅन अजिबात आम्ही केलेला नव्हता, तो अचानकच ठरला. म्हणजे आम्ही एकच दिवसांसाठी आलो होतो आणि लगेचच रिटर्न जाणार होतो. पण तिथला निसर्ग, ह्या सगळ्या गोष्टी बघून ना आम्हाला तिथं स्टे करायचं असं विचार आला आणि आम्ही तिथं स्टे केला. काहीच म्हणजे आधी ठरलं नव्हतं, पण तरीसुद्धा त्या दिवशी घडलेल्या सगळ्या गोष्टी खूप सुंदर होत्या. आणि हो, तो दिवस माझा बड्डेचा होता आणि खरं सांगायचं तर माझा बड्डे खूप छान झाला आहे.
म्हणजे आम्ही काहीच गोष्टी प्लॅन केल्या नव्हत्या, की इवन आमचं कुठं जायचं हे सुद्धा प्लॅन केलेलं नव्हतं.
खाली खाली खाली
आम्ही अचानकच रात्री आमचं ठरलं की या ह्या ठिकाणी जाऊ.
पॉज करा.
आम्ही इथं मागच्या वेळेस एकदा आलो होतो. हे आमचे सेकंड टाईम आहे इथं यायचा आणि त्यावेळी आम्ही स्टे केला नव्हता, आम्ही लगेच येऊन गेलो होतो. पण आत्ता खूप सगळं चेंज झालं आहे इथं आणि खूप छान असे स्टेसाठी ऑप्शनसुद्धा आहेत. तर मग आम्ही म्हटलं की इथं स्टे करू आणि स्टे केल्यामुळे इतक्या छान गोष्टी अनुभवायला सुद्धा मिळाल्यात आम्हाला. आणि आज माझ्या बड्डेच्या दिवशी मला खूप छान असं गिफ्ट मिळालं आहे आणि आज त्याच्यानेच हे व्हिडिओसुद्धा खूप छान असे आलेले आहेत. ही छान अशी ट्रीप आणि छान असं मिळालेलं गिफ्ट आणि त्याच्यासोबतच माझा छान असा आजचा यूट्यूबचा झालेला व्हिडिओ, ह्या सगळ्या गोष्टी खूपच खास झाल्यात माझ्यासाठी ह्या वर्षासाठी. हे गिफ्ट काय असेल हे तुम्ही जर गेस केलं असेल तर तुम्ही मला कमेंट थ्रू नक्की सांगा. खरंच कसलाही मोठा प्लॅन नव्हता, पण निसर्ग, फॅमिली आणि हे छोटे छोटे आनंदाचे क्षण हे सगळं खूप काही देऊन गेलं. कधी कधी आयुष्यात अचानक ठरलेले प्लॅन सगळ्यात जास्त लक्षात राहतात आणि हा बीच, हा समुद्र आणि हा दिवस खरंच कायम लक्षात राहणारा होता. जर तुम्हालाही असे साधे, नैसर्गिक आणि मनाला शांत करणारे क्षण आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला बीचवरची संध्याकाळ जास्त आवडते की सकाळ. आणि याच छान अशा राईडसोबत मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि आपण परत भेटू अशाच काही इंटरेस्टिंग व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.